आष्टा सांगली रस्त्याचं काम सुरू असल्याने सध्या या ठिकाणी वाहतुकीची कोंडी पाहायला मिळते. हुतात्मा स्मारकासमोर दूध वाहतूक करणारा ट्रक बंद पडल्याने सांगली व आष्टा या दोनही बाजूला वाहनांच्या रांगा लागल्या होत्या. यावेळी आष्टा नगर परिषदेचे माजी उपनगराध्यक्ष विजय मोरे नाना यांचे बंधू सामाजिक कार्यकर्ते पिंटू मोरे व संगप्पा कुंभार यांनी पोलिसांची भूमिका बजावली. अर्धा तास ते एक तास परिश्रम घेऊन वाहतूक सुरळीत केली. आष्टा पोलीस स्टेशन ते थोटे दूध डेअरी समोरील एका बाजूने रस्ता खोदला आहे. यामुळे एकेरी वाहतूक सुरू आहे. त्यातच ऊस वाहतूक ट्रॅक्टर व अवजड वाहनं या रोडनं जात असल्याने येथे नेहमी वाहतुकीची कोंडी होतीये. तसेच सांगलीतून पुणे मुंबईला जाणारा हा एकमेव मार्ग असल्याने या ठिकाणी वाहनांमुळे वाहतुकीची समस्या निर्माण होतीये. रुकडे पेट्रोल पंप शेजारी ट्रॅक्टरमुळे वाहतुकीची कोंडी निर्माण झाल्यानंतर पोलिसांनी येऊन वाहतूक सुरळीत केली. यावेळी पिंटू मोरे म्हणाले, सर्वांनी वाहतुकीचे नियम पाळून सुरक्षित वाहतूक केली पाहिजे. सध्या रस्त्याचं काम सुरू असल्याने वाहनधारकांनी या कामाबाबत भान ठेवून आपलं वाहन रस्त्याला अडचण होणार नाही अशा पद्धतीनं चालवलं पाहिजे, तरच वाहतुकीची कोंडी निर्माण होणार नाही.